मराठी कामगार सेनेच्या निरीक्षणानुसार शिळफाटा नवी मुंबई परिसरातील केळी वेफर्स तयार करणाऱ्या कारखान्यांमध्ये अत्यंत घाणेरड्या आणि आरोग्यास अपायकारक पद्धतीने उत्पादन होत असल्याचे समोर आले आहे. मराठी कामगार सेनेचे महाराष्ट्र राज्य चिटणीस श्री दत्ताभाऊ पुजारी यांनी त्यांच्या निरीक्षणात उघड केले की या ठिकाणी सडलेली व निकृष्ट दर्जाची केळी वापरली जात होती. खराब व पुनर्वापर केलेले तेल वापरून वेफर्स तळले जात होते. उत्पादन जागा अतिशय गलिच्छ व आरोग्यदृष्ट्या धोकादायक अवस्थेत होती. कामगार कोणतीही आरोग्यविषयक साधने वापरत नव्हते. स्थानिक प्रशासन व अन्न भेसळ विभाग याकडे दुर्लक्ष करत असल्याचे दिसून आले. या प्रकारामुळे नवी मुंबई परिसरातील नागरिकांच्या आरोग्यास गंभीर धोका निर्माण झाला असून अन्न भेसळी विरोधी विभाग, उत्पादन शुल्क विभाग आणि अन्न व औषध प्रशासनाने एफ डी ए याकडे तातडीने लक्ष देणे आवश्यक आहे. सर्व बेकरी, स्वीटमार्ट व खाद्यपदार्थ उत्पादन करणाऱ्या कंपन्यांवर कारवाई करावी, अशी मराठी कामगार सेनेची मागणी. मराठी कामगार सेनेच्या वतीने निवेदन देत सांगण्यात आले की नवी मुंबई तसेच ठाणे व रायगड परिसरात ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या अन्नपदार्थांची निर्मिती होते, यात सर्व कारखान्यांची तपासणी करून निकृष्ट दर्जाच्या व घाणेरड्या पद्धतीने उत्पादन करणाऱ्या कारखान्यावर तातडीने कारवाई करावी. संपर्क दत्ताभाऊ पुजारी, राज्य चिटणीस, मराठी कामगार सेना, मुंबई ठाणे रायगड विभाग.
हा? इकडे दाखवा जरा. त्या माश्या आहेत, त्या केळं केळं ही सडलेली आहेत सगळे असे.
व्हिडिओ का मागून घ्या बरं.
हा, हे सडलेले केळं या सगळे आहेत. हे कशासाठी तुम्ही हे करता?
व्हिडिओ येते ते.
त्या मासे आहेत सगळ्या.
हे खाली पडले ते बघा, हे पडले खाली.
ते नाही, ते फेकायचंय, घ्यायचं नाही.
मराठीत बोला, तू काय ब- बाई आहे? हा? होय, एवढे घाण गाणे हे सगळे चालू आहे, त्याचे वेफर्स तुम्ही म्हणताय, ते लोकांना जात आहे. हो, इकडं इकडे इकडे.
अहो, इकडे ना, लवकर घ्या.
इकडे. तिथं हो भाई, इकडे बघा.
हे हे इथं पुढे घे, पुढे घे, हे इथं.
या इकडे. इकडं नाही, हे वेफर्स तिथून दुकानात ह्याच्यात जातं आणि लोक हे वेफर्स खातात. हे वेफर्स कोणत्या पद्धतीने त्या ठिकाणी बनवले जाते तुम्ही सगळ्यांनी बघा. अन्न प्रशासनाची ह्याच्यावर कोणत्याही प्रकारची वचक नसून या इकडे.